बंजारा समाजाला एस टीमधून आरक्षणाची मागणी. एकोणीस सप्टेंबरला नागपूरमध्ये धरणं आंदोलन.
जय सेवालाल. उद्या दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला बंजारा समाज नागपूर जिल्ह्याच्या वतीने भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन यासाठी करण्यात येत आहे की बंजारा समाज हा मूळतः आदिवासी असून मागील पंच्याहत्तर वर्षापासून सरकार आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण देत नाही आहे.
पहा GRAPHENE WORLD NEWS.
अठराशे एकाहत्तर मध्ये जे ब्रिटिश सरकारने बंजारा समाजावर क्रिमिनल ॲक्ट लागू केला होता, त्याच्यात त्यांनी क्रिमिनल ट्राईब ॲक्ट अठराशे एकाहत्तर यामध्ये त्यांनी तेव्हा बंजारा समाजाला ट्राईब म्हणून असे संबोधले होते आणि ते खरंच आहे. काही आदिवासी बांधव अपप्रचार करत आहे की आमच्यामध्ये यांची घुसखोरी होत आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की याचा पुरावा अठराशे एकाहत्तरचा हा क्रिमिनल ट्राईब ॲक्ट जो इंग्रज सरकारने लावला होता, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की बंजारा, लबानी, सुबळी ही जे भटकंती करणारी जमात आहे ही ओरिजिनल आदिवासी जमात आहे आणि एकोणीसशे पन्नास पर्यंत आम्हाला सर्व बंजारा समाज जो निजाम स्टेटमध्ये होता, ज्याला आपण आज ज्यामधून आपण हैदराबाद गॅजेट काढलं आणि त्याचा छोटा भाग जो सी पी आय बेरार सरकार होता, यामध्ये राहणाऱ्या सर्व बंजारा बंधू भगिनींना आदिवासीचे प्रमाणपत्र मिळाले. पण एकोणीसशे साठला जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती भाषिक म्हणजे भाषा या बेसिसवर झाली, तेव्हापासून आमचा जो अर्धा कुटुंब जो आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आहे त्यांना त्या सवलती आजही लागू आहे. त्यांना आजही एस टीचं प्रमाणपत्र आणि ते त्या प्रमाणपत्राच्या आधारावर ते नोकरी करत आहे, ते खरं पण आहे. फक्त सरकारला आमचं एकच सांगणं आहे की आमचा जो आमच्या हक्काचा अधिकार आहे, आम्ही जे सुरुवातीपासून आदिवासी आहोत आणि अतिशय दुर्गम आणि जंगलात राहणारी ही जमात जे आजच्या दिवस दिवसामध्ये अतिशय हलाखीचे दिवस काढत आहे, यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण लागू करावं. यासाठी उद्या एकोणीस सप्टेंबरला नागपूर जिल्ह्याच्या वतीने भव्य धरणे आंदोलन होत आहे. सरकारला आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विनंतीच करणार आहे की सरकार तुम्ही आमची बाजू ऐकून घ्या, कारण आमचा जो अर्धा कुटुंब, आमचा जो अर्धा परिवार आज तेलंगणा आंध्रमध्ये आहे, त्यांना ज्या सवलती लागू केल्या आहेत त्या निजाम सरकारच्याच गॅजेटनुसार आणि त्याच गॅजेटनुसार महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व बंजारा बंधू भगिनींना तात्काळ आदिवासी एस टीचं आरक्षण अंमलबजावणी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, यासाठी उद्याचे धरणे आंदोलन आहे.
बंजारा समाज जो आहे हा अस्थायी.
जातीनिहाय जनगणना झालीच नाही, शासकीय पातळीवर झालेलीच नाही आहे. त्याच्यामुळे बंजारा समाज हा एकच आहे, एकच जीवनशैली जगणारा समाज आहे. पण प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या सूचित आहेत.
आणि याचं मूळ आहे जनगणनेत. कोणत्या राज्यामध्ये किती टक्केवारी आहे या समाजाची हे अजूनपर्यंत निश्चित झालंच नाही. आणि ज्यावेळेस संविधान सभेचं काम सुरू होतं त्यावेळेस ज्या ज्या राज्यांच्या सूच्या अपडेट होत्या त्यांना अनुसूचित जातीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये त्यांचं दर त्यांना स्थान मिळालं. आणि महाराष्ट्रात असं काही घडलंच नाही. आणि म्हणून तीनशे बेचाळीसाव्या कलमावर बोट ठेवून नाईक साहेबांनी विमुक्त जाती अ हा प्रवर्ग इथे तयार केला आहे. खरं म्हणजे हे चुकीचंच आहे. संपूर्ण आदिवासी जमातीचे निकष ही जमात पूर्ण करत असताना देखील बंजारा आणि तत्सम जमाती तरी देखील आजपर्यंत या जमातीला आदिवासी जमातीचा दर्जा मिळाला नाही. आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर जेव्हा म्हणाले ना, क्रिमिनल tribes ॲक्ट ब्रिटिशांनी लावला अठराशे एकाहत्तरमध्ये, ही जमात मुळात tribes होती आणि तिला नंतर कास्ट केल्या गेलं. आमचं आंदोलन या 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 गोष्टीच्या विरोधात आहे. संपूर्ण बंजारा समाज एक असताना देखील त्याची अशी विभागणी का करण्यात आली? बरं, बंजारा समाज आदिवासी आहे ही मागणी पहिल्यांदा होत नाही आहे महाराष्ट्रामध्ये, ही फार पूर्वीपासून होत आहे. आज स्वातंत्र्याला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं केलं तरी देखील या समाजाचे हे प्रश्न सुटले नाहीत. आणि म्हणून पहिल्यांदा इतक्या मोठ्या व्यापक पातळीवर बंजारा समाज महाराष्ट्रभरातून पेटून उठला आहे.
तर तुम्हाला असं नाही वाटत?
हो, ही आमची मागणी अनेक वर्षापासून आहे. धरणे आंदोलनामध्ये ही देखील मागणी आहे, पण सध्या सगळ्या बंजारा आरक्षण कृती समिती जी स्थापन झालेली आहे ती एस टीच्याच आरक्षणासाठी आहे. एस टी म्हणून आम्हाला दर्जा मिळावा आणि त्या सगळ्या सवलती मिळाव्या यासाठी आहे. आणि ही मागणी आमची जुनीच आहे.
धरणे आंदोलन कुठे आहे?
जातनिहाय जनगणना धरणे आंदोलन संविधान चौकात संविधान चौकात आहे अकरा ते तीन अकरा ते तीन या वेळेत संविधान चौक नागपूर या ठिकाणी उद्याचं धरणं आंदोलन आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि अकरा ते तीन या वेळेमध्ये.
संविधान चौक. सकाळी अकरा ते चार. सप्टेंबर.
आणि त्यावेळेस मग तीन वाजता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना एक शिष्टमंडळ जाऊन कलेक्टरच्या माध्यमातून निवेदन तीन वाजता आम्ही देऊ.